Welcome, Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. तर श्रावण महिना चालूच आहे, पण प्रत्येकाला श्रावण महिन्यात कंट्रोल होत नाही, नॉनव्हेजची टेस्ट हवी हवी आहे. तर तुम्हाला नॉनव्हेजची टेस्ट आणि नॉन नॉनव्हेजचा आस्वाद घ्यायचा असेल तर मस्त आज मी रेसिपी घेऊन आलेले आहे सोयाबीन वडी. तर पाहता क्षणी तुम्हाला दिसत असेल ही नॉनव्हेजची भाजी, मटनची भाजी, पण ही नॉनव्हेजची भाजी नाही तर सोयाबीन वडीची भाजी आहे. तर मस्त अशी झटपट आणि मोजक्या साहित्यात नॉनव्हेज टेस्ट रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर पहा किती सुंदर झालेली आहे, एकदम घट्ट सारण झालेलं आहे, टेस्टेड झाले. तर आता मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. हे सोयाबीनचं पॉकेट आहे, दोनशे ग्रामचं आहे. आपल्याला फक्त शंभर ग्रामचं रेसिपी करायची आहे. हे डीमार्टमध्ये पस्तीस रुपयाला, तीस ते पस्तीस रुपयाला हे दोनशे ग्रामचं पाकिट मिळतं. आता आपण ओपन करूया. असं शंभर ग्राम मी घेणार आहे, फिफ्टी पर्सेंट घेतलेला आहे शंभर ग्राम. सरट कढई ठेवलेली आहे, एक गिलास पाणी घालायचं आहे त्या कढईत. पाणी याला उकळी आली की थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे सोयाबीन वड्या आपल्याला त्यामध्ये टाकायच्या आहेत. अशा प्रकारे सोयाबीन वड्या उकळल्यानंतर सोयाबीनचा जो वास असतो तो निघून जातो आणि एकदम भन्नाट टेस्ट देणारी चव भेटते. तर पाहू शकता टाकता क्षणी छोटे सोयाबीन होते, आता मोठ्या वड्या दिसत आहेत. दोन ते तीन मिनटं झालेले आहेत. पाहू शकता मस्त अशी उकळी फुटलेली आहे. जास्त वेळ उकळायचं नाही, दोन ते चार मिनिटातच गॅस बंद करून घ्यायचा आहे. मस्त अशी उकळी आलेली आहे, पाहू शकता. आता मी गॅस बंद करते. पुरण चाळणी घेतलेली आहे, त्यात अशा प्रकारे आपल्याला नितळून ठेवायचे आहे दोन मिनटं. पाहू शकता किती मस्त लेअर वाढलेली आहे. दोन मिनटं थंड होईपर्यंत अशा प्रकारे ठेवायचं आहे. त्यासाठी लागणारे साहित्य, अर्धा कांदा आपल्याला पेस्टसाठी यूज करायचा आहे, अर्ध टमाटर पेस्टसाठी यूज करायचं आहे आणि अर्ध टमाटर टमाटर आणि कांदा हे फोडणीसाठी ठेवलं आहे. दोन हिरव्या मिरच्या आणि भरपूर अशी कोथिंबीर हे जी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, करून घेतलेली आहे.
हे सोयाबीन थोडेसं आपल्याला अशा प्रकारे पिळून घ्यायचे आहेत हाताने. पूर्ण पाणी नितकळून काढणार आहे मी, थोडं थोडं करून पिळून घेणार आहे. शक्यतो जाळीमुळे पाणी पूर्ण निघालेलंच आहे, पंच्याहत्तर टक्के पंचवीस टक्के राहिलेलं आहे. ते अशा कंडिशनमध्ये पिळून घ्यायचं आहे हाताने. लसण अद्रक पेस्ट करायची आहे मस्त अशी. लोखंडी कढई ठेवलेले, थोडंसं तेल टाकायचं आहे मोजकं, कारण आपल्याला सोयाबीन परतून घ्यायचे आहे. अशा प्रकारे थोडीशी हळद, थोडासा मटण मसाला परतून घ्यायचा आहे. हे सारं परतून घ्यायचं आहे, मस्त फ्लेवर येतो. फक्त दोन मिनटं घ्यायचं आहे. मस्त परतून झालेले आहेत, सुके सुके पाहू शकता. आता गॅस बंद करते. फक्त दोन मिनिटात मस्त परतून घेतले आहेत. कढई ठेवलेली आहे, तेल घालायचं आहे. दोन माप मी तेल घालत आहे. गरम झाले की तेजपत्ता घालायचा आहे, मस्त फ्लेवर येतो. आणि अर्धा इंच दालचिनी घालायची आहे आणि फक्त दोन लवंग घालायचे आहे. थोडीशी मोहरी घालायची आहे, थोडेसे जिरे घालायचे आहे आणि जो बारीक कट केलाय तो कांदा घालायचा आहे. मस्त असा परतून घ्यायचा आहे आपण. टोमॅटो घालायचा आहे, मस्त फ्लेवर येतो. चिमटभर हिंग घालायचा आहे, थोडीशी हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार. घरी बनवलेला मस्त काळा मसाला घालायचा आहे, म्हणजे अगदी नॉनव्हेजची टेस्ट येते.
दीड चमचा घातलेला आहे. काश्मीरी मिर्च अर्धा चमचा. ही मिरची काही तेवढी कडक नसते, फक्त कलरसाठी. मस्त असं सारण परतून झालेलं आहे, मस्त सुगंध येत आहे, अगदी नॉनव्हेज टेस्ट येत आहे. आता जे मिक्सरमध्ये बारीक सारण केलेलं आहे, कांदा, टमाटर, कोथिंबीर हे घालायचं आहे, हिरवी मिरची. एकदम तुम्हाला रेस्टॉरंट सारखी टेस्ट येईल. पाहू शकता किती मस्त सारण झालेलं आहे. आणि आता आपल्याला सोयाबीन घालायचं आहे त्यात. हे सोयाबीन अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे प्रथम. मस्त परतून घ्यायचं आहे लो गॅसवर, पूर्ण तेल काढून घ्यायचं आहे. पाहू शकता मस्त फ्लेवर येत आहे, एकदम भन्नाट चव येत आहे. पाहू शकता आता ह्या मस्त सारणमध्ये हे आपले सोयाबीन वडी घालायचे आहे. पहा किती सुंदर मस्त असं खालीवरी करून घ्यायचं आहे. पहा तुम्ही असे फ्राय करूनही सुकी भाजी करू शकता. आणि रस्सा भाजी करण्यासाठी आता ह्या क्षणाला आपल्याला थोडंसं कोमट पाणी घालणं गरजेचं आहे. पाहू शकता किती मस्त भन्नाट चव देणारी सोयाबीन वडी झालेली आहे. खूपच खमंग वास येत आहे. असं वाटत आहे की पटमन्या लवकर प्लेटमध्ये घ्यावं आणि मस्त चपातीसोबत बेत करावा. अशी सोयाबीन वडीची टेस्ट येत आहे. मिक्सरचा बाउल मी थोडासा इसळून घेतलेला आहे. फक्त मी पाहू शकता अर्धा कप पाणी घातलेलं आहे. एकच नंबर भाजी झालेली आहे. पहा तुमच्या घरात जरा अनेक व्यक्ती असतील तर तुम्ही जास्त पाणी घालू शकता. थोडासा मटण मसाला घालायचा आहे. एकच नंबर भाजी होते. पाहू शकता किती सुंदर फ्लेवर येत आहे, किती सुंदर दिसत आहे. पहा अशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे. फक्त दोन मिनिटं अशा कंडिशनमध्ये ठेवायचं आहे. मस्त असे दोन मिनिटं झाले आहेत. मस्त असे सुंदर आपले भाजी शिजलेली आहे सोयाबीन वडी. फक्त दोन ते तीन मिनिटात भन्नाट चव देणारी रेसिपी झालेली आहे. पहा एकच नंबर नॉनव्हेज टेस्ट. चला आता मी गॅस बंद करते.
पाहू शकता मस्त थंड झाल्यास अशा प्रकारे भाजी झालेली आहे आपली. अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी दिसत आहे. पाहू शकता किती सुंदर झालेली आहे. चला मग आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे भाजी झालेली आहे. मी प्लेटमध्ये काढते. किती गडद रस्सा झालेला आहे. एकच नंबर नॉनव्हेज टेस्ट आहे. तुम्ही नक्की असे माझ्या प्रकारे तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला ह्या रेसिपी केल्यानंतर काय टेस्ट मिळाली आणि कशी खाते वेळेस वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी अगदी मोजक्या साहित्यात भन्नाट चव देणारी ही रेसिपी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आणि अगदी थोडी जरी आवडली मैत्रिणींनो तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.